पुंडलिका वरदे हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम. राजा रामचंद्र भगवान
की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमो नमः. वेळे आकळोनी पाही, पर्वत उपडिला दोही वाही, गगना उचळला लवलाई, श्रम नाही अणुमात्र.
जशी खरी सेवा आहे त्याला झोप येत नाही मंडळी. एवढा पर्वत उचलला, हनुमंताला कंटाळा नाही, काय नाही. आकाशात सुपर चाले ऐका.
छत्राक झेली बाळक गज चुडा
सुंडा दंडे देख.
तैसा चालिला कपिनायक गिरी आलोलिक उपडोनी.
काय काय पर्वत उचलला, लेकरू जसं बॉल खेळताय त्याप्रमाणे हनुमान आकाशातून जाऊ लागलेले आहेत. एक्सप्रेस सुपर म्हणजे सुपरच, कुठं थांबायचं नाही.
तळी अंधार परे गडद, वरे प्रकाश आघात. हेम छाया ती सुत कोंदले नभ उजेडे.
ते औषधीचा वरी उजेड, हनुमंताचं तेज, आचरणाचं तेज असतं मंडळी. असा गोळाच आहे का काय, लक्क आवाज असा पडलेला आहे आणि हनुमान रात्रीच्या टायमाला जात आहे.
तळी अंधार प्रकाश माथा, नभी सवेग उडत जाता. अयोध्याचा प्रदेश पावता भरते तत्वता देखिला.
गंमत कशी आहे मंडळी, रामायणातली काही मजाच आहे वेगळी गागळी. रामायणात तीन माणसं झोपले नाही, भरत झोपला नाही, लगे उर्मिला झोपली नाही मंडळी, आणि त्या ठिकाणी हनुमानही झोपला नाही. स्पेशल त्याचे पुरावे आहेत. ऐका, अशा प्रकारे ते भरते पाहिले, भरताना पाहिलं रात्रीच्या टायमात, आऊ टायमाला हे काय प्रकार आहे?
अति विस्मित झाला मनी, निवेड दाटली असता
रजनी.
काय जात आहे गगनी, लक्षिती चिन्ही लक्षेना.
भरत म्हणतो की रात्र आहे आणि आकाशातून काय जाते हे कळत नाही आमच्या देशातून. अगा हे पार्था विन्मुख परमार्था तया संभाषण सर्वथा कळवेना. कोण आहे त्या ठिकाणी पाहतय? हनुमान त्या ठिकाणी जात आहे, माहित नाही. भरत हनुमान प्रमाण काढतो.
इंद्र बैसला विमानी सवे अप्सरा घेऊनी, क्रीडा करीत आहे गगनी लाज मनी असेना.
हनुमान प्रमाण, अनुमान प्रमाण काढलं. इंद्र आकाशातून चालाय अप्सरा बरोबर घेऊन आणि हे आम्हाला जमणार नाही, हे भरताचं अज्ञान. आणि भरतानं काय केलं?
अंगत्राणे वात सुटला, तेने औषधी नाद उठिला, ध्वनी विचित्र उमटला तो एकला भरताने.
ते खरड पानं वाजू लागले, ते ढोलक्यासारखंच वाटलं भरताला. लगे झुंबीचा आवाज येऊ लागला, कोण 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 येऊ लागलं. लगे त्या ठिकाणी मला इंद्र आहे अप्सरा बरोबर फिरायलाय आणि त्याची बघतो मी, असा भरताचा अनुमान प्रमाण.
म्हणे केवढा हा उद्धत वाद्य लावणी अद्भुत, अप्सरा सह इमानात सैरा विचरता का?
नाही, एवढा उद्या झाला इंद्र रात्रीच्या टायमाला अप्सरा बरोबर त्या ठिकाणी फिरत आहे. आम्ही इथं, आम्ही पाप पुणे जाणारे, आम्ही जाणणारे माणसं इथं बघतो याची.
सोय घेऊन वारांगण इमान हिंदवी गगना गगन उल्लंघनी साधू सज्जन करी अटन.
उन्मादपणा वय करते वारांगणा, वाराला पती बदली त्या म्हणून तिचा वारांगणा नाव आलंय. अशा वेशा घेऊन फिरतो तरी त्यांना बघतो मी, असा भरताना विचार केला.
जो स्त्री सोय निरत झाला मत प्राचनी मातला, जो धन लोभे बोलला त्याचा गेला विवेक.
कार्यकर्ते म्हणले जलद चला आणि लागलंय पंचीकरण. तीन माणसापाशी मंडळी विवेक राहत नाही. मद्यपान करतो, धनात भुलतो, ठिकाणी वेशाच्या नादी लागतो, त्याच्यापाशी विवेक नसतंय. अंगा मनाशी रुचावे, तेथून कृत्य करते नाटवे, करणे याचे नावे भलतेची करी, ह्याला पामर म्हणते. असा त्या इंद्र माजलेला आहे.
वेशागमनी जेरो ते सर्वदा ती उन्मत नाटवे सर्व परमार्थ स्वेच्छा विचरत खरच पैसा.
जे वेशीच्या नादी लागले मंडळी, याचा परमार्थ नाही आणि परपंच संसार सुद्धा नाही. असा त्या ठिकाणी जे कोणी आहे काय नाथानं 1135 वया शक्तीच्या सात अध्यायाच्या पण सुंदर असं पंचीकरण तयार केलंय. जो कोणी असे वेशाच्या नादी लागले त्याच्या बर्बाद जमिनी झाल्या, वारे गेले आणि मोकार झाले. मोकटा घराणा, मोठा घराणा, पोकळ वासा आणि पांढरे कपडे मोकळा किसा.
खर नेणे मर्यादा दिवसा देखता जनपदा वैशाद्वारी विचरे सदा.
रे कदा माघारा.
खराला मर्यादा नाही, खराला लाज इज्जत नाही, मूर्खाला त्या ठिकाणी वेशीच्या घरला का जावं वाटत नाही, सरळ जातात. अरे मंडळी, जरा नीतिमत्ता धरा, काय त्या वय आहे.
लाता हनिता उरावरी प्रीती धावे
सन्मुख खरी.
पदाभिघात मुखावरी आवडी करी झेलितो.
आता काय आव्हान वर्णन केलंय सुंदर. ती गाडवीन लाता घालत्या आणि हे झेलतय, त्याचं थोबाड नाक फुटतय, तरी म्हणतय चांगलंच आहे. किती मूर्खाचं अज्ञान ऐका.
तैसा पुरुष कामाचारी सुखाची माने निरंतरी पाऊल जाऊ नेदी दुरी हृदयावरी झेलितो.
हो, असा कामातून एकेकाचा विषय स्वतंत्र आहे, तिचे पावलं जाऊ देत नाही. अरे संन्यासी महाराज बोंबलत फिरतात म्हणले, काय उपयोग आहे?
म्हणे जन्मांतरीची फळली भाग्य हिचे पाद कमळ
हृदयी लागे.
देवे
दंडिली आवागे.
व्रता वैरागे कष्टती.
ब्रह्मचर्य जीवन इंद्रिय नाश मृत्यू. हे लोक बोंबलत फिरतात म्हणले, याला याच्यातलं माहीतच नाही. विषयामध्ये गुंग शब्द रूप रसगंध आणि स्पर्श पाच विषयात हा रमान होतो. चला.
म्हणे जन्मांतरीची फळली भाग्ये हिचे पद कमळ
हृदयी लागे.
देवे दंडिले अभाग्य व्रता वैराग्य कष्टती.
झाली वही.
स्त्री कामाची ऐसी रती रीती एक मद्यपाची स्थिती वेंचून पदरी संपत्ती होती जगणिंद.
ऐका, एकाचा विषय संपला. मद्यपान करणारे मंडळी, मला माफ करा, मद्यपान करू नका मायबाप. जे करतात ना, महापापापैकी एक पाप आहे मद्यपान करणं. पदरचा पैसा द्यायचा, कडू मडू तोंड करायचं आणि ती दारू प्यायची.
जेणे द्रवे एकिक भोग जोडे सकाम कर्मे स्वर्ग
अतुडे.
निष्कामे तरी डोळ्या पुढे तिष्ठे रोकडे मोक्ष सुख.
ज्या पैशानं आज लक्ष्मण शक्तीला ज्यानं वर्गणी पट्टी दिली, ज्यानं स्वयंपाक केला, तळिल्या आवलेल्या एकची पक्वान्ने उदार अंतकरण करावं लागते मंडळी. अरे आणि त्याच पैशाचा वापर 15 अनर्थाच्या पाठीमाग आहे. वाईट कामात खर्च केला तर कुल पतनाला जात आहे. चांगल्या कामात खर्च करा. घरी जे पुरले धन ते घरी राहे दान, धर्म केले सांगा ते धन अंगा बंधन लागोनी दी. एवढा पैसा
येतून धन करिता ती मध्ये ते निरात्मघाती संपूर्ण नरक सेवना कल्प.
अकल्प नरभोक्ता असं त्या ठिकाणी मद्यपान करणारे माणसं कशातच कामाने. मद्यपान करणे सांगायचं एक मिनिट, पहिलं शरीर गमित आहे, घरातला पैसा गमित आहे, माणुसकी गमित आहे, सगळं संपत आहे आणि मग मद्यपान करणारा मेलं म्हणले, पण सगळं संपिलं की.
पुंडलिका
हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव.